तो उल्लेखनीय आहे. आपली सर्वांची उपस्थिती आणि आपल्या सर्वांचा उत्साह, जास्तीत जास्त लोकांनी जी ताकद आपल्या पक्षाकडून आपल्याला दिली आहे आणि आपल्या या मतदारसंघातील लोकांचं प्रेम पाहता, आपल्या सर्वांचं प्रेम पाहता, विजय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचाच आहे, याच्यात काही शंका नाही. मित्रांनो, यापुढे अशीच मिरवणुका आपल्याला नेमून दिलेलं काम आपले सहकार्यांनी करावं अशी आपल्याला विनंती करतो. प्रत्येक माणसाकडे पोहोचण्यासाठी आपल्याला वेळ फार कमी आहे, तरी पण आपण या सर्व मिळून कुटुंबापर्यंत पोहोचतोय याचा मला अभिमान आहे. दुपारच्या नंतरचे जे आपलं शेड्यूल आहे त्याप्रमाणे सगळं होईल. गाव भेट दौरा असेल आणि आपल्याला प्रत्येकाला आपल्या या राहुल शेट्टी असतील, आमचे चंद्रशेखर असतील, आपल्या कार्यकारिणी मंडळींनी जी पदाधिकारी त्यांना जी कामं नेमून दिली अशा पद्धतीने करा. आज एकादशी आहे. विठ्ठलाला आणि आपल्या संत दामाजी यांच्या चोखामेळा यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्याला एवढंच वचन देतोय, येणारा काळ हा फक्त महाविकास आघाडी सरकारचा आहे. ह्याच्यात आपला माणूस कमी पडता कामा नये, आपण कमी पडता कामा नये. 20 तारखेला 5 नंबरचं बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करावं हे आव्हान आपण सगळ्यांनी करतोय. आपण सगळ्यांनी पुढे करावं, येणाऱ्या काळामध्ये अशीच साथ द्यावी एवढंच बोलतो. उद्या फायनल झाली ना? आणि उद्या दुपारी याच ठिकाणी आपले लाडके खासदार नगरचे निलेश लंके साहेब यांची सभा आयोजित केलेली आहे. तरी सर्वांनी त्याची नोंद घ्यावी आणि आपल्या या परिसरातील लोकांना त्याची कल्पना देऊन उपस्थित राहावं एवढं आवाहन मी करतोय. 12:30 वाजता सभा आहे. निलेश लंके साहेब, आपले खासदार, डॅशिंग खासदार निलेश लंके साहेब यांची सभा आयोजित केलेली आहे. त्या सभेसाठी नियोजन करावं आणि आपल्या मित्र कंपनी सहकार्यांना त्याची कल्पना देऊन सांगावं एवढी विनंती करतो. आणि या रॅलीमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवल्याबद्दल मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि जास्त अधिक न बोलता इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आपण सर्वांनी रॅलीत सहभाग घेतल्याबद्दल सर्व मंडळींचे आभार. रामकृष्ण हरी. हा.